होय रे सोन्या, आम्ही काय चुकलं का रे?
अरे तरी तुला म्हणलं तो तोंडाला कासर लाव, आता त्याला वाईट वाटलं ना.
गप्प आहे गुतुळ तोंडाचे आहे.
तू गप. सोन्या, तू साधनाचा विचार नाही करीत ना?
ए यार गप ना भो, गप ना तू, गप. शांत बस ना, शांत बसता येत नाही तुला.
माझ्या डोळ्यासमोर जाणार ते. तरी ते दिवस माझ्या डोळ्यासमोर जाणार. अशी कोणती आहे असंभव की लेकी हातातलं पुस्तक घेते? हां, कोणतीच नसेल. हानती बी वरून रेल. दुसऱ्याचे आई बाप, दुसऱ्याचे जाऊ दे, आपलेच आई बाप बघ इकडे काबाड कष्ट करून आपल्या शाळेत पाठवतात, जी नाही ती करते तो. अवघड आहे. तो नंद्याचा बाप रात्रंदिवस कष्ट करतो, जी नाही ती येईन काम करतो रे तो. का करतो? त्याला वाटतं ना त्याच्या लेकाने शिकावं, मोठं व्हावं. पण नंतर ही साधना डोळ्यासमोर आली का, पण तिच्या एवढी खास्ट असं ना असं वाटलं नव्हतं ना मला. तिची तिची शिकण्याची इच्छा, भूक, कधी कधी असं वाटतं तिला जाऊन धीर द्यावा, तिला समजून घ्यावा, पण नाही, नाही धीर शकत.
आईला सोन्या, त्या दिवशी माझ्या बापाने मला चापकाने फोडलं तेव्हा तुला काय नाही वाटलं? हा.
आणि त्या दिवशी तो माझ्या बापाला नाव सांगितलं, माझ्या बापान मला लाकडाने फोडलं आणि तेव्हा तुम्हाला काही नाही वाटलं? हा.
हे अशी अशी का दोस्ती.
हा?
अर्चे, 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 फक्त दोन शब्द बोल माझ्या संग, परत नाही बोलणार.
काय बोल?
साधना का म्हणणार?
तिला जाऊन विचार, मला नाही माहिती.
आता तिथून पुढे आपल्या कोणाची चुकी होणार तशी, मी तर बोलणारच नाही, पण तू सांगितलं नाही ना त्या साधनाला नाही सांगितलं तू.
मला काही गरज नाही आणि तुला पण काही गरज नव्हती ती पैंजण द्यायची. तुला द्यायचंच होतं तर डायरेक्ट देऊन द्यायचं ना, मला कशाला मध्ये घेतलं?
त्यावेळेस मपली मलाच कळत नव्हतं मी काय करतोय ते. इथून पुढं नाही होणार चुकी अशी, आणि मी विषय सकट नाही घेणार.
सोन्या, हे बघ, ती खूप चांगली मुलगी आहे. तिच्या घरी जर कळलं ना, तिला शाळेत सुद्धा येऊन देणार नाही. तिचं घर आमच्या शेजारीच आहे, पण तिला साधा आमच्या घरी सुद्धा येऊन देत नाही.
हा, ते कळलं मला, कालच कळलं.
म्हणजे माझा संशय खरा होता. परत नका जाऊ आता तिकडं. तिच्या आईला जर कळलं ना, तिची शाळा बंद करून टाकेल.
माझा संशय एवढाच होता की मला वाटलं तू सांगितलं काय ना, म्हणून तुला विचारलं.
नाही नाही, मी काहीच नाही सांगितलं तिला.
बरं चालतंय, चालतं, जातो मी.
काय चाललंय ग?
कुठं काय? काय नाही.
मग तू काहीतरी लपवतेस बरं का माझ्यापासून.
काय नाही, चल.
जा तू, मी आले.
आईला लय पोटात कळ आली, बसाव काय नाही इथंच.
हे तुला ते भूमितीचं काही कळलं का गं? मला तर काही कळलंच नाही बाई. त्या आकृत्या आणि ते मापत अजिबात कळले नाही. ते सरांनी त्या आकृत्या किती परफेक्ट काढल्या होत्या.
कधी कधी ना माणसाला आकृत्या कळतात, पण माणसं समजायला ना खूप वेळ लागतो बाई.
आता काय झालं कोड्यात बोलायला?
कुठं काय झालंय?
माहिती आहे दुपारपासून कशी वागतेस तू. काय नाही, आम्ही फक्त नॉर्मली बोलत होतो.
तुम्ही बोला, तुम्ही काही करा, मला काही घेणं देणं नाही. मी कुठं तुझी मैत्रीण तेव्हा तुम्हाला सांगशील.
आता तुला कसं सांगू, साधनाच्या बड्डेच्या दिवशी ते पैंजण आणले होते ना, तुला आठवत आहे का?
हम्म, हम्म.
ते मी नव्हते दिले, ते सोन्याने दिले होते.
काय सोन्याने?
सोन्याने. त्याचं बऱ्याच दिवसापासून चालू आहे हे मला आत्ताच कळलं.
आणि साधनाला नाही कळलं?
साधनाला माहिती आहे का ते नाही माहिती, पण तिला नाही माहिती हेच बरं आहे.
अगं बाई, आपण मुली आहोत, आपल्याला हे तर चांगलंच कळतं का कोणाची नजर आपल्याकडे कशी येते. आणि तिला नसेल समजलं?
समजलं असेल, पण तू नको सांगू तिला.
शाळेला असं आहे वय.
उशीर झाला का रे आज?
झाला उशीर, तसं तर थांबल्यात पुढं.
बस मग.
नाही नाही नको, जा तू, येते मी.
का रे, काय त्रास होतो काय तुला?
जा बरं तू.
अरे काही त्रास नाही होत, मग बस ना.
तुला माहिती आहे ना, मागच्या वेळेस तुझ्या गाडीवर आले होते तेव्हा आई किती बोलली होती मला.
बाकीच्या घरापर्यंत जाते ताव जमतं का?
म्हणजे नीट बोला तू.
हा ना, बराबर आहे. दुसऱ्याच्या पैंजणाचा आवाज कानात बसलाय म्हणल्यावर आमच्या गाडीचं शीट रुतणारच ना तुला.
तू बऱ्या गुमानी जा आता इथून निघून.
पैंजण चांगलं वाजत आहे बरं का. आर्चीनीच दिलं का दुसरं कोण दिलं?
तू नीट बोला, तुला अजून पण सांगते.
अरे खरंच चांगलं वाजत आहे. अरे अजून माझ्या बापाने हात नाही उचलला माझ्यावर, आणि तू कोण आहे हा?
म्हणजे
म्हणजे असं तू सोन्याचे बी कान पडीत आणशील का?
त्याच्या का कानफाडीत मारन?
का म्हणजे तुला माहित नाही कोणी दिलंय ते पैंजण?
कोणी दिले?
कोणी दिलं म्हणजे तुझ्या सख्या मैत्रिणीला विचार जाऊन कोणी दिलंय. आणि परत माझ्या संग बोल नको.
जा चल.
काय बाई, उगाच आलो इथं. तिच्या घरापासूनच पुढं घालून आणलं असतं ना बरं झालं असतं.
आता उशीरच होणार आपल्याला.
बघ ना. अगं हे काय असं?
तुम्ही दोघी मैत्रिणी होत्या ना माझ्या, तरी पण मला खोटं बोललात.
अगं वेडी आहेस का तू? काही पण मनात नको आणू.
खूप जवळचं मानायचे मी तुम्हाला, पण तुम्ही काय केलं? कोणी दिलं होतं हे पैंजण मला?
तुला नसतं सांगितलं ना तेच बरं झालं असतं.
म्हणजे हे सगळं खरं होतं.
अगं मला कशाला बोलतीस?
अगं साधना ऐकून तर घे.
हा चला मजा नाही.
बरं वाटलं ना तुला आता? सांग ना, बरं वाटलं ना तुला? काय वाटलं प्रपोज केल्याने, असे गिफ्ट पाठवल्याने पोरी पटतात का?
बाद झाला तो शानपणा, सो माग.
हॅपी चल.
आजपर्यंत तुला तो काय बोलला का? हाल ना आता तुझा आता.
चल.